नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. उद्धव ठाकरे यांनी आज मुंबईत कार्यकर्ते मेळावा घेतला. यावेळी त्यांनी आक्रमक भाषण करत भाजपासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना तर थेट इशाराच दिला आहे. यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. याचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यावेळी उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना म्हणाले की एकतर तू राहशील किंवा मी राहीन, अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी जाहीर इशारा दिला आहे. ते मुंबईतील रंगशारदा सभागृहात झालेल्या ठाकरे गटाच्या मेळाव्यात बोलत होते. यावेळी उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याविरुद्ध थेट आर आय पी पारची भूमिका घेतली आहे. यामुळे आता विधानसभा निवडणुकीच्या काळात ठाकरे गट आणि भाजपामधील संघर्ष आणि तीव्र होण्याची चिन्हे दिसत आहे. आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी देवेंद्र फडणवीस कशा प्रकारे डाव खेळत होते हे मला अनिल देशमुख यांनी सांगितले, असा गौप्यस्फोट देखील ठाकरे यांनी केला आहे. आता एकतर तू राहशील नाहीतर मी राहील अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात दंड थोपटले आहे. यामुळे याची चर्चा सुरू झाली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये अनेक मोठे नेते आपापल्या आपल्याला भेटून गेले आहेत. त्यांनी देशाला वाचवण्याची विनंती केली. अनेक जण म्हणाले की उद्धवजी आपने देश की दिशा है. मी म्हणालो जोपर्यंत आपण सरळ होतो तोपर्यंत सरळ असतो, पण एकदा वाकड्यात घुसलो की त्यांना वाकडं करतो. भाजप म्हणजे चोर कंपनी आहे, ही राजकारणातील षंढ माणसं आहेत, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी भाजपावर जोरदार हल्लाबोल केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.